व लोककला, लोकसंगीत मला खूप काही देऊन गेलं. शेतीवाडी, तिथले दुष्काळ व पिकांचे हिरवे हेलकावे घट्टपणानं पुरेपूर माझ्या जीवनाचेच भाग होऊन राहिले. अस्सल लोकगीत, त्याची बोली, संगीत व संगीताचीही शब्दकळा माझ्या मनावर व ओठांवर गुणगुण देत राहिली. पुढे पुस्तकांचा छंद जडला. मराठी कविता पुन्हा पुन्हा वाचली, पुन्हा पुन्हा वाचली. माझं शेतीतलं जगणं, आयुष्यातलं दुःख हलकं करण्याचं काम या कवितेनं केलं. मी ज्या खेड्यांच्या परिसरात जगलो तिथल्या पीक पाण्याची, बहरण्याची व दुष्काळी वेदना शब्दांनी मांडण्याची अशी माझी कविता हळूहळू उमलत गेली. मराठी अस्सल चांगली कविता व साहित्य याचे संस्कार माझ्यावर झाले. लोकजीवनाचे, लोकगीतांचे, देशी शब्दकळेचे चांगले संस्कार घेऊन मी माझ्या आनंदासाठी एकटेपणी रानात कविता लिहित गेलो. जिथे जे जगतोय त्या जीवनातल्या अस्सल जाणीवांचं वास्तव, निसर्गातलं नव्यानं आलेलं शेती, पाणी व पिकांचं बहरणं, पिकांचं मोडणं रसिकांना खूपच मानवी वाटलं. रसिकांनी चांगलं स्वागत केलं. शहर व खेडी सगळ्याच रसिकांचा मी एक शेतकरी शेतकरी कवी झालो. खेड्यातल्या जगण्यातली बोलीभाषा, त्यातली सहजता व लय मी मनापासून जोपासली. कवितेत स्वतःचे काही वेगळे बंध बांधण्याचे जाणीवपूर्वक प्रयत्न केले. मात्र ते करताना कवितेच्या रूपाला, अस्तेपणाला धक्का लागणार नाही याची मी खूप काळजी घेतली. नभ उतरू आलं मधला निसर्ग, मानवी भावना व शब्दकळा कुठेच अलग करता येत नाही. कवितेत असंच असावं. नभ उतरू आलं, चिंब थरथरवलं, अंग झिम्माड झालं हिरव्या बहरात.